आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. उद्या आहे 10 मे अक्षय तृतीया. तर उद्या जो सण आहे अक्षय तृतीया तो 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा ही केली जाते, उपासना केली जाते, पूजन केलं जातं. त्याचबरोबर अक्षय तृतीया हा जो दिवस आहे तो आपल्या पितरांचा सण म्हणून देखील ओळखला जातो. बघा, आपल्या पितरांची सेवा करण्यासाठी, त्यांचं स्मरण करण्यासाठी अक्षय तृतीया हा दिवस असतो. तर या दिवशी आपल्याला आपल्या पितरांना शांती मिळावी, मुक्तता मिळावी, तृप्ती मिळावी यासाठी काही गोष्टी करायच्या असतात. बघा, पितृदोष हा घराला लागल्यामुळे अनेक कामांमध्ये अडचणी येतात किंवा विघ्न येतात. शुभकार्यामध्ये काहीतरी अडचणी निर्माण होतात. मूलबाळ न होणे, संतती न होणे किंवा आजारपण असणे अशा प्रकारच्या अनेक अडचणी येऊ शकतात किंवा नोकरी न लागणे अशा प्रकारच्या अडचणी निर्माण होतात. त्यामुळे बघा, पितृदोष दूर होणं अत्यंत महत्त्वाचं असतं. म्हणजेच काय, आपल्या हातून चुकून काहीतरी सेवा करायच्या राहिलेल्या असतात आणि आपण आपल्या पितरांचं स्मरण करत नाही आणि त्यामुळे जे पितृ असतात आपले ते आपल्यावर रुष्ट होतात. तर बघा, अक्षय तृतीये दिवशी आपल्याला आपल्या पितरांसाठी काही गोष्टी करायच्या आहेत. आपण जर या गोष्टी अक्षय तृतीये दिवशी केल्या तर नक्कीच आपल्या पितरांना मुक्ती मिळते आणि ते संतुष्ट होतात. आपल्या घरावर त्यांचा कृपा आशीर्वाद राहतो आणि आपल्या अनेक कामांमधली विघ्न दूर होतात त्यांच्या कृपा आशीर्वादाने. तर कुठल्या आहेत त्या गोष्टी मी तुम्हाला सांगते आणि व्हिडिओच्या शेवटी आपल्याला एक काळ्या तिळाचा उपाय मी सांगितलेला आहे, तो देखील नक्की तुम्ही उद्या अक्षय तृतीये दिवशी करायचा आहे. आता पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला अशा प्रकारे पूजन करायचं आहे पितरांचं. त्यासाठी अशी पूजा मांडणी आपल्याला करायची. तर त्यासाठी अशा 2 मातीच्या घागरी आपल्याला लागणार आहेत. तर या ज्या मातीच्या घागरी आहेत त्या आणून अक्षय तृतीयेच्या दिवशी उद्याच आणायच्या आहेत त्या, आणि त्यामध्ये पाणी भरून त्यामध्ये तांदूळ त्याचबरोबर फूल टाकून या दोन्हीही घागरी एखाद्या पत्रावळीवर किंवा ताटावरती गव्हाच्या राशीवर किंवा तांदळाच्या राशीवर ठेवायच्या आहेत. त्यामध्ये आंब्याची पानं देखील 5-5 पानं टाकायची आहेत आणि जो आंबा असतो तर तो देखील वरती त्याचं पूजन करायचं आहे. बघा, अक्षय तृतीयेला पूजन केल्यानंतर आपण आंबा खायला सुरुवात करतो. म्हणजेच काय, आपल्या पितरांना आधी आपण नैवेद्य म्हणून आंबा दाखवत असतो. तर हा आंबा असा पूजून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर टरबूज ठेवत असतील वर तुम्ही ते फळ ठेवू शकता.
आणि त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, जो काही नैवेद्य तुम्ही पुरणपोळीचा म्हणा, आमरस पुरी, जो काही नैवेद्य केलेला आहे तो तुम्हाला तुमच्या पितरांना दाखवायचा आहे. आणि त्यानंतर बघा आपल्याला पूजा ही झाल्यानंतर पूजा एक हवन करायचं आहे छोटंसं. तर अशा पद्धतीने होमपुडा मिळतो, ज्यामध्ये खूप साऱ्या झाडांच्या साली किंवा जी लाकडं असतात तर त्या असतात, त्याला समिधा म्हणतात. या समिधा तुम्ही आणा आणि अशा प्रकारे तुम्हाला त्या एखाद्या ताटामध्ये किंवा होमकुंडामध्ये घ्यायच्यात, त्यावरती तूप टाकायचं आहे, त्या कापराने पेटवायच्या आहेत. यामध्ये तुम्ही शेणाची गोवरी पण वापरू शकता. आणि असं छोटंसं हवन तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर बघा असं आता मी पूजन सांगितलं तुम्हाला, हे जे पूजन आहे तर ते पूजन तुम्ही दुपारी 11 ते 12 या वेळेमध्ये करायचं आहे. कारण असं म्हटलं जातं की या 11 ते 12 या वेळेमध्ये पितृ जे असतात आपले ते जागृत असतात, त्याच्यामुळे आपल्याला यामध्ये हे पूजन करायचं आहे वेळेत, असं होम करायचं आहे. आणि जो काही नैवेद्य तुम्ही केलेला आहे तो तुम्हाला चुरायचा आहे आणि या होमामध्ये तो नैवेद्य जो आहे चुरलेला तर तो देखील आपल्याला ठेवायचा आहे किंवा आहुती द्यायची आहे त्याची. यामध्ये तुम्ही तूप सोडत राहायचं आहे आणि असं होम आपल्याला आपल्या पितरांच्या तृप्ततेसाठी, शांततेसाठी किंवा संतुष्ट व्हावे पितृ आपले म्हणून करायचं आहे. आणि ही जी पूजा केलेली आहे आपण, याच्यातली साहित्य आपल्याला घरामध्ये ठेवायचं नाही आहे, तर हे दान करायचं आहे आपल्याला. अवश्य तुम्ही या वस्तू दान करा. जे गहू तांदूळ वापरताय ते देखील एखाद्या गरीब व्यक्तीला दान करायचे आहेत किंवा हे जे घागरी वापरतोय मातीच्या त्या देखील दान करायच्या आहेत. यामुळे देखील आपल्या पितरांना तृप्ती मिळते, त्यामुळे या वस्तू तुम्ही अवश्य उद्या दान करा. आणि जरी तुम्ही स्वतः तुमच्या घरामध्ये अशी पूजा मांडणी करत नसाल तरी देखील एखादा पाण्याचा माठ तुम्ही उद्या अवश्य दान करा एखाद्या गरीब व्यक्तीला. त्याचबरोबर उद्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला करायची आहे ती म्हणजे कावळ्याला आपल्याला घास काढून ठेवायचा आहे. जो काही नैवेद्य तुम्ही केलेला आहे म्हणजेच काय, जो काही स्वयंपाक केलेला आहे तो एकत्र थोडा थोडा घ्यायचा आहे एका ताटामध्ये आणि तो चुरायचा आहे चांगला. आणि असा हा घास जो आहे तो तुम्हाला केळीच्या पानावर किंवा पत्रावळीवर ठेवून तुमच्या टेरेसवरती ठेवायचा आहे किंवा अंगणात तुम्ही घरासमोर देखील तो ठेवायचा आहे. आणि तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे. म्हणजे त्यांची तुम्हाला काय करायचे आहे, एक प्रकारचं आठवण काढायची आहे आणि आपल्याकडून काही चुका झालेल्या असतील त्याबद्दल आम्हाला माफी द्यावी यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तिथे त्यांची क्षमा मागायची आहे. आणि अशा प्रकारे पितरांचं स्मरण करून हा घास तुम्हाला टेरेसवर किंवा अंगणामध्ये ठेवायचा आहे.
हा घास जो आहे तो कावळा किंवा इतर पक्ष्यांनी किंवा कुत्र्याने जरी खाल्ला तरीही चालेल, पशु पक्ष्यांनी हा घास खाल्ला पाहिजे अशा प्रकारे तुम्ही तो ठेवायचा आहे. यामुळे देखील आपल्याला लागलेले जे पितृदोष असतात ते दूर होतात आणि आपल्या पितरांना मुक्ती मिळते, त्याचबरोबर त्यांना तृप्ती मिळते. त्यामुळे उद्या अवश्य तुम्ही दुपारी 12 वाजता कावळ्याला हा घास खायला घालायचा आहे. तुम्ही उद्या दही भात देखील, फक्त दही भात जरी तुम्ही कालवून कावळ्यांना खाऊ घातला किंवा पशुपक्ष्यांना खाऊ घातला, कुत्र्याला खाऊ घातला तरीही चालेल, पण अवश्य तुम्हाला अशा प्रकारे जो घास आहे तो कावळ्यांना किंवा पशुपक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. आता बघा, आपल्याला अजून एक उद्या उपाय करायचा आहे. तर तुम्हाला कणकेचा दिवा एक बनवून घ्यायचा आहे. कणकेचा दिवा बनवत असताना तुम्ही त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तर बिनमिठाचा तुम्हाला असा गव्हाच्या पिठाचा दिवा बनवून घ्यायचा आहे. त्यामध्ये जोडवात टाकायची आहे, असा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याला खाली तांदळाचं आसन द्यायचं आहे आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुमच्या घराची जी दक्षिण दिशा आहे त्या दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. मग तुम्ही गॅलरीत ठेवा, अंगणात ठेवा, तशी सोय नसेल तर घरामध्ये ठेवा. फक्त जो दिव्याचं तोंड आहे ते दक्षिणेला करा आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये चिमूटभर तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ जे असतात ते तुम्हाला टाकायचे आहे. घरातील सर्व सदस्यांनी तिथे उभारून नमस्कार करायचा आहे, तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि फुलं देखील तुम्ही या दिव्याला व्हायचे आहेत. हा दिवा तुम्ही दिवसभरात उद्या कधीही लावू शकता आणि जेवढा वेळ जळेल हा दिवा तेवढा वेळ जळू द्यात. यामध्ये तुम्ही मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकू शकता आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा जो दिवा आहे एखाद्या झाडाच्या मातीखाली पुरून येऊ शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करू शकता. अवश्य हा उपाय सर्वांनी करा. यामुळे देखील आपले अनेक पितृदोष दूर होतात आणि आपल्या घरातून ज्या काही अडचणी संकटे निर्माण झालेले आहेत, जे काही पितृदोष लागलेले आहेत ते देखील दूर होतात. आता बघा, शेवटचा उपाय तुम्हाला सांगते. आपल्या घरामध्ये पाण्याचा माठ असतोच, नसेल तर उद्या अक्षय तृतीये दिवशी अवश्य पाण्याचा माठ तुम्ही खरेदी करा आणि घरामध्ये तो ठेवा. पाण्याचा माठ घरामध्ये असणं खूप शुभ असतं, कारण असं म्हटलं जातं की पाण्याचा भरलेला माठ घरामध्ये असणं म्हणजे साक्षात माता लक्ष्मी घरामध्ये नांदणे. त्याचबरोबर आपले पितृ देखील यामुळे संतुष्ट होतात आणि आपले जे पितृदोष आहेत ते दूर होण्यास मदत होते. आता बघा, असं म्हटलं जातं की या भरलेल्या माठात आपले पितृ वास करत असतात. तर आपल्याला उद्या अक्षय तृतीये दिवशी काय करायचं आहे, एक पणती घ्यायची आहे किंवा कुठल्याही धातूचा दिवा घ्यायचं आहे. यामध्ये तिळाचं किंवा मोहरीचं किंवा साधं तेल तुम्ही वापरू शकता. कुठलंही तेल तुम्ही देवपूजेसाठी वापरता ते वापरू शकता. असा हा दिवा तुम्हाला तुमच्या माठासमोर किंवा माठ नसेल तर जिथे तुम्ही पाणी भरून ठेवताय, पाण्याची भांडी भरून ठेवताय, तिथे एक दिवा उद्या तुम्हाला प्रज्वलित करायचा. यामुळे देखील आपले पितृ जे असतात ते संतुष्ट होतात, त्यांना मुक्ती मिळते आणि अनेक पितृदोष आपले दूर होतात. तर हे सांगितलेले उपाय जे आहेत जमतील तेवढे उद्या अक्षय तृतीयेला करा. घरातील कोणीही व्यक्ती हे उपाय करू शकतात. आपल्या मुलाबाळांच्या प्रगतीसाठी, आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी हे उपाय सर्वांनी करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वजण हे उपाय उद्या करू शकतील.